एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर होणारा कुंभमेळा खरंच अलौकिक ठरला आहे. याचं कारण असं की कुंभमेळ्यामुळे मिळणारी प्रसिद्धी. आपण पाहिलंय की सोशल मीडियावर रातोरात बरेच चेहरे फेमस झालेत. यामध्ये साध्वी हर्षा, उच्च शिक्षित I I T N बाबा आणि अघोरी बाबांचा देखील समावेश आहे. मात्र आता सोशल मीडियावर सर्वसामान्य माळा विकणारी निळ्या डोळ्यांची सुंदरी व्हायरल झाली आहे. कुंभमेळ्यात तिला भेटण्यासाठी आणि सेल्फीसाठी लोक गर्दी करू लागलेत. पण हेच सौंदर्य मोनालिसासाठी आता घातक ठरले. तिला कुंभ सोडून पुन्हा घरी परतावं लागलं आहे. याचं कारण काय ते पाहूयात आपल्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शिवानी आणि व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. मोनालिसा भोसले असं या मुलीचं नाव. ही जमात स्थलांतरित असल्यामुळे भोसले असं तिचं आडनाव आहे. मूळची इंदूरची असणारी मोनालिसा आणि तिचे कुटुंब येथे बांधलेल्या झोपडपट्टीत वास्तव्य करते. मोनालिसा आणि तिचे वडील कुंभमेळ्यात पोट पाहण्यासाठी माळा विकायला आले होते. पण तिचा सावळा रंग, सोनेरी डोळ्यांनी लोकांचे लक्ष वेधून घेतले. त्यातच कोणीतरी तिचा व्हिडिओ बनवला आणि सोशल मीडियावर शेअर केला आणि रातोरात मोनालिसा जबरदस्त व्हायरल झाली. पण याचा परिणाम त्यांच्या विक्रीवर झाला. तिच्यासोबत सेल्फी घेण्यासाठी लोकांची गर्दी व्हायची. एवढंच नाही तर तिच्यासोबत व्हिडिओ बनवण्यासाठी अनेक यूट्यूबर्स येऊ लागले. त्यामुळे मोनालिसा तिचे काम करू शकली नाही. जेव्हा जेव्हा ती हार विकायला जायची तेव्हा ती मास्क आणि सनग्लासेस घालायची, ज्यामुळे लोक तिला ओळखू शकणार नाहीत. पण तरीही तिला लोक ओळखायचेच. त्यामुळे माळा खरेदी करणारे लोक कमी आणि तिच्यासोबत फोटोज, व्हिडिओज काढणारे लोक जास्त असायचे. हे सर्व मोनालिसा आणि वडिलांसाठी त्रासदायक होतं. या सर्व प्रकाराला कंटाळून आणि विक्रीमध्ये घट झाल्यामुळे वडिलांनी मोनालिसाला कुंभ सोडायला सांगितलं आणि तिला परत इंदोरमधील झुसी या परिसरात तिच्या घरी पाठवलं. यापुढे मोनालिसा कुंभमध्ये माळ विक्रीसाठी येणार नसून हे काम तिचे बहीण भाऊ आणि वडील कंटिन्यू करणार आहेत. तर प्रसिद्धी ही तुम्हाला अडचणीत कसं टाकू शकते याचं चांगलंच उदाहरण आपल्याला पाहायला मिळाले. माहिती आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.